अरे आता माफी मागून काय फायदा भावा, जाऊ दे कवट्या सोड, उद्या बदला घेऊयाचा. ती नाही कवट्या लाडा द्यायलास काय तू जरा? नाही लाडा देऊ नको काय. कसा आहे भावानो, निवांत आहे ना हो सगळं? चला कवट्यासोबत मजा करूया.
Team match, let's go.
अरे भावा कवट्या चल, नाव भारी ठेवले बरं का खरं.
First point for the red team.
आईला गडबड झाली हो जरा, मला वाटते जरा निवांत खेळायला लागेल.
The blue team is unstoppable.
हा हा अर शा शूटरला बघितलं नाही हो, लपून बसलेला तो. कसं अह, हलक्यात नाही. अर चला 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 चला, नाही आपला कार्यक्रम होईल. थांबा जरा हवा मारून घेऊया. अह अह काटा खीर पांडीशे एका ठोक्यात गायब हो. तुम्हाला माहिती आहे आपलं ठोकं बी का हलकं नसतात,
Killing spree for the blue team.
एकाला घेऊन जाणारच, ती नाही. ये बाहेर, ये बाहेर, ये की बाहेर, काय आलं बाहेर ये. भिलायला दिसतोय चांगला. एका टप्प्यात आउट हो. स्नायपर म्हटलं की काय विषय नाही, तुम्हाला माहिती आहे. स्नायपर म्हटलं की कार्यकर्ता गेला. कसा आहे, ठोक टाकाय ठाप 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 वाचला रे. मी पुढे लक्ष ठेवलेलं, साईडला लक्ष नव्हतं ठेवलं, ना तर दोघांसनी घेऊनच गेलो असतो. उकला थोडक्यात उकला हो, बाकी काय नाही.
The red team doesn't have a lot of time left.
थाप ठूप ठूप थाप, सुट्टी नाही.
The blue team is unstoppable!
मागे ये कवट्या. लागल्या बाबा, कुणा कुणाला गोळ्या लागल्या काय माहित, लागल्या गोळ्या चांगल्याच. अर चारच गोळ्या आहेत याच्यात. काय लागा, बंदूक तरी मोठी घ्यायची कवट्या. कवट्या लाडा द्यायलास काय तू जरा? नाही लाडा देऊ नको काय. अर एका गड्यात गारो नाही, पण कवट्या बरोबर खेळणार झाला. कवट्या काय बरोबर खेळणार. इकडची कार्यकर्ता बघा ताना लागल्यात चांगले. तवा गावला त्याला. आता या तव्याला थांबा, या तव्याचा तवा आयला याच्या कवट्यानं हरवलं आज थोडक्यात.
Red team victory.
नाहीतर आज वांड विषय होता. जाऊ दे, एक दिवस असा एक दिवस असा. उद्या बघू, उद्या ठोकाय सगळ्यासनी. अरे आता माफी मागून काय फायदा भावा, जाऊ दे कवट्या सोड, उद्या बदला घेऊयाचा, सुट्टी नाही. चला भावानू, कवट्या उदास झालाय, जरा मजा करूया त्यासोबत उद्या. भेटूया उद्या.